समाजसाधना न्यूज, समाजहितासाठी सदैव अग्रेसर.
वजीरगाव तालुका नायगाव खैरगाव येथील रहिवासी असलेले लक्ष्मण ढगे, चंद्रभागाबाई ढगे, श्रीमती सुंदरबाई ढगे आणि इतर जणांनी पुनर्वसन येथील पंचवीस फुटाच्या नियोजित रस्त्यावर गावातील काही लोकांनी माझाच प्लॉट म्हणून दादागिरी करत रस्त्यावरच अतिक्रमण केलंय. त्या संदर्भात जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर गावातील अन्याय झालेल्या नागरिकांनी रस्त्याकरिता चक्क आमरण उपोषण सुरू केलंय. एकोणीसशे त्र्याऐंशी मध्ये झालेलं पुनर्वसन यामध्ये प्रत्येकी एकाला दोन प्लॉट या तत्वाप्रमाणे हे प्लॉट वाटप केलेले होते. तर याचपर्यंत वेळोवेळी तक्रार करूनही प्लॉटला रस्ता तयार करून देण्यात आलाच नाही. गावातील काही लोकांनी दादागिरी करून त्या जागेवर अतिक्रमण केलंय. नमुना नंबर आठ प्रमाणे चार प्लॉट आणि आता अवैध मार्गाने नऊ असे एकूण तेरा प्लॉटवर अतिक्रमण केलेले असून प्रशासनाकडून रस्ता खुला करून न देता उलट अर्जदारावरच घर पाडण्याची धमकी देत गटविकास अधिकारी, विस्तार अधिकारी, ग्रामसेवक, सरपंच, उपसरपंच आणि सदस्यांकडून अर्जदारांना त्रास देण्यात येत आहे, असे अर्जदारांना जिल्हाधिकारी यांना देण्यात आलेल्या निवेदनात सांगितलंय. उपोषणकर्त्यांचे आईवडील अठ्ठ्याण्णव वर्ष, नव्वद वर्ष आणि पंच्याऐंशी वर्ष वयाचे वयोवृद्ध असून शाळकरी मुले आणि नागरिकांना जाण्यायेण्यासाठी खूप त्रास सहन करावा लागतोय. प्रशासनाच्या या हलगर्जीपणामुळे अर्जदारांना नायगाव तहसील कार्यालयाच्या समोर अमरण उपोषणाला बसलेले होते. घराला रस्ता नसल्यामुळे सोळा सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत ग्रामपंचायतच्या प्रांगणामध्ये तीनही कुटुंब वास्तव्यास होते. नमुना नंबर आठ प्रमाणेच बस स्टँडची सुद्धा जागा अतिक्रमणधारकानं ताब्यात घेतलेली असून वजीरगाव ग्रामस्थांकडून उपोषणकर्त्यांना रस्ता मिळावा म्हणून गावातील पाचशे तेरा लोकांनी स्वाक्षरी करून प्रशासनाकडे अर्ज दिलेला आहे. शेवटी कायदा सुव्यवस्था आणि प्रशासनावर विश्वास ठेवून असणाऱ्या लोकांना न्याय कधी मिळणार अशी जनसामान्य जनतेला पडलेला गंभीर प्रश्न सतावतोय. यावेळी काँग्रेस पक्षाचे प्रदेश सरचिटणीस डॉक्टर श्रावण रॅपनवाड यांनी जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत काँग्रेस पक्ष या पीडित कुटुंबासोबत असेल असं सांगितलंय.
मी शंकर लक्ष्मण ढगे, वजीरगाव. आमच्या घराला जाण्यासाठी रस्ता बंद केला. पंचवीस फुटाचा असून सुद्धा आम्हाला रस्ता मिळत नाही. आज चार दिवस झालं उपोषणाला बसल्या. फक्त बिडीओ साहेब चले जाऊन फक्त याले आणि काय पैसे घ्याले, काय घूस घ्याले माहीत नाही, पण आमचं काय काम होईना चलं. फक्त जाग्यावर चले, बघून वापस याले. तहसीलदार मॅडम सुद्धा चांगली होते, पण त्यानं काम केलं नाही. तरी पण आम्ही चार दिवस झाला आज बसल्या. जर आमचं काम होईना गेलं तर आम्ही मरून जाल, पण इथून उठणार नाही.
विषय काय होता?
मौजे वजीरगाव, तालुका नायगाव येथील एकोणीसशे त्र्याऐंशीच्या पाण्यातल्या नागरिकांना पुनर्वसनासाठी शासनाकडून प्लॉट वाटप झालेले होते. त्या वाटपामध्ये प्लॉट आणि तिथला रस्ता हा लेआउटमध्ये असताना देखील आता काही धनदांडग्यांच्या अतिक्रमणामुळे तिथला रस्ता बंद केल्यामुळे या नागरिकांना आवागमन करण्यासाठी खूप अडचणी येत होत्या. प्रशासनाकडे अनेक तक्रारी देऊन सुद्धा प्रशासनानं न्याय न दिल्यामुळे गेल्या पाच दिवसापासून वजीरगाव येथील हे नागरिक आमरण उपोषणाला बसलेत. आज पाचवा दिवस आहे. पाचव्या दिवशी सुद्धा अजून त्यांना न्याय पाहिजे तसा मिळालेला नाही. म्हणून आज आम्ही प्रथम काँग्रेस पक्षाकडून मी प्रशासनाच्या निगरगट्ट भूमिकेचं इथे निषेध करतो आणि या नागरिकांना लवकरात लवकर जर न्याय मिळाला नाही तर काँग्रेस पक्षाकडून तीव्र आंदोलन करण्याचा मी इशारा यावेळेस प्रशासनाला देतो.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या समाजसाधना न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.